लोकसभेची तयारी सुरू असतानाच पक्षांतराचा धडाका मोठ्या प्रमाणावर सुरू झाला आहे. लोकसभेच्या उमेदवारीहून किंवा स्थानिक पातळीवरच्या राजकारणाला कंटाळून यासोबतच पक्षानं संधी दिली नाही म्हणून अशा या ना त्या कारणामुळे नेते मंडळी पक्षांतर करतायत. खास करून काँग्रेसमध्ये याचं प्रमाण जास्त असल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसामध्ये काँग्रेसचे अनेक बडे नेते यांनी पक्षाची साथ सोडली आहे. या सगळ्यात निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई अर्चना पाटील चाकूरकर यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला. त्यामुळे अशोक चव्हाण नंतर चाकूरकर यांच्या भाजप प्रवेशामुळे मराठवाड्यातील आणि खास करून लातूरमधील राजकीय गणितं कशी बदलणार आहेत जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय बेधडक Talks. अर्थात आपला विषय कसा असतो, बेधडक असतो, बिनधास्त असतो. आता बघा, लातूर मराठवाड्यातील लातूर जिल्ह्याचा जेव्हा मुद्दा येतो तेव्हा विलासराव देशमुख घराण्यांचा उल्लेख आवर्जून होतो. सध्या विलासरावांची दोन्ही मुलं म्हणजेच अमित विलासराव देशमुख आणि धीरज विलासराव देशमुख हे लातूर शहर आणि लातूर ग्रामीणमध्ये आमदार आहेत. पण यासोबतच जेव्हा एकूण लोकसभा मतदारसंघाविषयीचा मुद्दा येतो तेव्हा चाकूरकरांचं नाव समोर येतं. आता काँग्रेसचे शिवराज पाटील चाकूरकर या मतदारसंघातून सात वेळा खासदार राहिलेत. एकूणच काय तर देशमुख घराणं आणि चाकूरकरांमुळे लातूरमध्ये काँग्रेसचा चांगला जम होता. पण दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या रुपाताई निलंगेकरांनी चाकूरकरांचा पराभव केला. त्यानंतर जयवंत आवळे यांनी काँग्रेसवरून काँग्रेसच्या तिकिटावरून खासदारकी मिळवली. आता बघा, त्याचबरोबर दोन हजार चौदाच्या मोदी लाटेमध्ये हा मतदारसंघ पुन्हा एकदा काँग्रेसच्या हातातून निसटला. आता दोन हजार चौदाला सुनील गायकवाड आणि दोन हजार एकोणीसला भाजपचे सुधाकर शृंगारे यांनी खासदार राहिलेत. आता लातूरमध्ये राजकीय गणित कसं आहे ते आधी समजून घेणं आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे. आता बघा, लातूरमध्ये लोहा, लातूर ग्रामीण, लातूर शहर, अहमदपूर, उदगीर, निलंगा असे एकूण सहा मतदारसंघ या Latur Loksabha मतदारसंघात येतात. यात लातूर ग्रामीण आणि लातूर शहर हे मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. या ठिकाणी काँग्रेसचे म्हणजेच विलासरावांचे दोन्ही मुलं अमित विलासराव देशमुख आणि धीरज विलासराव देशमुख हे आमदार आहेत. तर अहमदपूरमध्ये शरद पवार, अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील, उदगीरमध्ये अजित पवार गटाचेच संजय बनसोडे, निलंग्यामध्ये भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर आहेत. तर यंदाच्या लोकसभेला काँग्रेसकडून शिवाजी काळगे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर भाजपकडून विजयाचे हॅट्रिक करण्यासाठी पुन्हा एकदा सुधाकर शृंगारे यांनाच ही संधी मिळालेली आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून उदगीरकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अर्थातच Latur Loksabha मतदारसंघामध्ये काळगे विरुद्ध शृंगारे असा थेट सामना इथे पाहायला आपल्याला मिळणार आहे. पण असं असतानाच शिवराज पाटील चाकूरकर यांच्या ज्या सुनबाईने देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. पण यांच्या प्रवेशाचं नेमकं कारण काय, तर लातूरमध्ये जे जातीके जातीय समीकरणं मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतात. या भागामध्ये लिंगायत समाज हा मोठ्या संख्येने आहे आणि त्याचा एक मोठा गट आहे आणि चाकूरकरांना लिंगायत समाजातून आणि त्या गटातून मोठा पाठिंबा राहिला आहे. आजही त्यांना मानणारा मोठा गट लिंगायत समाजामध्ये आणि या भागामध्ये येतो. पण याच भागात मराठा समाजाचा एक वेगळा मोठा गट आहे जो की देशमुखांच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळतो. जेव्हा असं म्हटलं जातं की देशमुख आणि चाकूरकर हे भलेही काँग्रेसमध्ये बडे नेते असले तर त्यांच्यामध्ये राजकीय संघर्ष हा नेहमी पाहायला मिळत होता. म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा विलासरावांचा पराभव झाला तेव्हा लिंगायत समाजानं त्यांना पराभूत केलं किंवा त्यांना पाडल्याचं बोललं जातंय. एवढंच नाही तर दोन हजार चारमध्ये जेव्हा शिवराज पाटील चाकूरकरांचा लोकसभेला पराभव झाला तेव्हा मराठा मते फिरवल्याचं असंही तिथं आरोप होतो किंवा बोललं जातं. आता अंतर्गत हा विरोध जरी असला किंवा दोन हजार चारला पराभव जरी झाला असला तरी काँग्रेसनं शिवा शिवराज पाटील यांना केंद्रात पाठवलं. दोन हजार सहा ते दोन हजार आठमध्ये ते मनमोहन सिंग मंत्रिमंडळामध्ये केंद्रीय गृहमंत्री पदावरती राहिले. आता शिवराज पाटील चाकूरकर हे काँग्रेसचे एकनिष्ठ नेत्यापैकी आहेत. इंदिरा गांधीपासून अक्षरशः राजीव गांधी असतील किंवा काँग्रेस आणि बड्या नेत्यांचे त्यांचे चाकूरकरांचे म्हणजे जवळचे संबंध आहेत. दरम्यान सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या मुंबईतील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतामधली कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अपयश आल्याच्या टीकेवरून पाटलांनी आपला राजीनामा दिला होता. आणि त्यानंतर दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा या दरम्यान पंजाबच्या राज्याचे राज्यपाल आणि चंदीगड केंद्रशासित प्रदेशाचे प्रचालक म्हणून त्यांनी जबाबदारी दिली. पण त्यानंतर शिवराज पाटील चाकूरकरांनी राजकारणातून संन्यास घेतला. पण यानंतर त्यांच्या सुनबाई अर्चना पाटील चाकूरकर या राजकारणामध्ये उतरल्या, सक्रिय झाल्या. चाकूरकरांचा मुलगा शैलेश पाटील हे देखील काँग्रेसमध्ये आहेत. ते सध्या काँग्रेसच्या शहर प्रदेश अध्यक्ष कार्यकारिणीवर आहेत, पण प्रत्यक्षात ते निवडणुकीत सहभाग म्हणावा तसा त्यांचा दिसत नाही आणि नसतोय. पण अर्चना पाटील चाकूरकर या निवडणुकीमध्ये जास्त सक्रिय असल्याचं आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळालं. दोन हजार एकोणीसमध्ये देखील काँग्रेसच्या तिकिटावर लातूरमधून म्हणजे लातूर शहरामधून विधानसभा लढवण्याची त्यांची चर्चा खूपच होती, पण कौटुंबिक कारणामुळे त्यांना माघार घ्यावी लागली आणि या ठिकाणी अमित विलासराव देशमुख यांना संधी मिळाली. आता अर्चना पाटील चाकूरकरांनी वेगळा मार्ग निवडत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे आणि त्यांच्या या प्रवेशामुळे लिंगायत जो समाज आहे किंवा लिंगायत मतदाराचा फायदा हा भाजपला मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, कारण यंदा काँग्रेसकडून शिवाजी काळगे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. बघा ना, दोन हजार एकोणीस पासून Latur Loksabha मतदारसंघ हा राखीव आहे, त्यामुळे देशमुखांचा मराठा मतांचा आणि लिंगायत मतांचा त्याचबरोबर दलित मतही वळवता येतील असं काँग्रेसला वाटलं होतं. पण आता भाजपनं मोठी खेळी खेळत चाकूरकरांना भाजपकडे घेतलं आणि जसं की याआधी जेव्हा सांगितलं होतं की चाकूरकरांना म्हणजेच शिवराज पाटील चाकूरकर असेल किंवा अर्चनाताई पाटील चाकूरकर असतील, यांना मानणारा एक मोठा लिंगायत समाज आहे आणि तो वर्ग आहे. आणि भविष्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही अर्चना पाटील चाकूरकरांना लातूरमधून अमित देशमुख यांच्या विरोधात भाजप उतरवू शकतं असं देखील बोललं जात आहे. सोबतच उदगीरचे जे सात वेळा नगराध्यक्ष राहिलेले आहेत राजेश निटुरे यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला, ते सुद्धा लिंगायत समाजाचा एक मोठा चेहरा आहे. त्यामुळे एकूणच काय अर्चना पाटील चाकूरकर यांचा प्रवेश हा भाजपला फायदा देणारा आहे आणि फायदा करून देणारा आहे. आणि या भाजपच्या जे आता सध्याचे उमेदवार आहेत सुधाकर शृंगारे हे बाजी मारणार अशी देखील एक चर्चा जोर धरू लागली आहे. त्यामुळे काँग्रेस आता नेमकं काय करणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. आणि हा संपूर्ण हे जी मुद्दा तुम्हाला मी सांगितला किंवा या मुद्द्यावरती तुमचं मत आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा विषय आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेधडक Talks या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा बेधडक Talks. धन्यवाद.